निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील, मी असेल, आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्ययावत MRI CT स्कॅनचं उद्घाटन केलं. आपण 2 वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली, कोविडच्या कालावधीमध्ये ICU बांधलं आणि आज 18 कोटी रुपयाची ही कॅथलॅब या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही. आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहाने घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवर्जून सांगायचं की सुजय विखेची ओळख कुठल्या पदामुळे नाही. मी खासदार असलो काय नसलो काय, आमचा परिवार, आमदार संग्राम जगताप, आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहू. मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले, मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले, त्याचं 2% सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ही वास्तविकता आहे. त्या कालावधीमध्ये माझा पराभव झाला, मी निराश नाही झालो. मी म्हटलो आपलं काम आहे, जनतेला काही अशा लोकांच्या भरोशावर सोडणं हे योग्य नाही. आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत.